सोशल मीडियावरही प्रचाराची रणधुमाळी, उमेदवारांचा मतदारांशी थेट संपर्क. नमस्कार, आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही सेनगाव हिंगोलीमधल्या ठळक घडामोडी. निवडणुकीचा माहोल तापला आहे आणि यावेळी रणधुमाळी फक्त रस्त्यावर नाही तर सोशल मीडियावरही पेटली आहे. फेसबुकपासून इंस्टाग्रामपर्यंत, ट्विटरपासून यूट्यूबपर्यंत उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधण्यासाठी डिजिटल माध्यमांचा जबरदस्त वापर सुरू केला आहे. लाईव्ह व्हिडिओ, रील्स आणि पोस्टच्या माध्यमातून प्रत्येक उमेदवार आपली भूमिका, कामगिरी आणि वचनं जनतेपर्यंत पोहोचवतोय. डिजिटल प्रचारामुळे मतदारांपर्यंत पोहोचणं जलद, सोपं आणि थेट झालं आहे. विशेष म्हणजे तरुण मतदार हा या सोशल मीडियाचा मुख्य टार्गेट बनलाय. त्यांच्या मनावर प्रभाव पडावा म्हणून उमेदवार क्रिएटिव्ह पोस्ट, व्हिडिओ संदेश आणि हॅशटॅग मोहिमा राबवत आहे. राजकीय तज्ज्ञांचं मत आहे की या निवडणुकीत उमेदवारांचा सोशल मीडियावरील प्रभाव हा त्यांच्या लोकप्रियतेचं आणि मतदारांच्या विश्वासाचं प्रमुख मोजमाप ठरणार आहे. आता पाहायचं राहिलंय की या डिजिटल रणांगणात कोण जिंकतो. जनतेचा लाईक आणि शेअर हाचा युद्ध आहे. कॅमेरामॅन संदीप खरत पाटील, Dhumakul Maharashtra News सोबत प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.